हॅलो डिअर स्टुडंट्स, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर डोंट वरी, बेडूक खायला नाही सांगणार आहे, बेडकाची गोष्ट आपली झालेली आहे. आता त्याच्या पुढची पायरी, बेडूक कोणता खायचा हे आपण ठरवलं, बरोबर की नाही? आपल्याला जे डिफिकल्ट काम काय आहे आपल्यासाठी, प्रत्येकासाठीचा बेडूक हा वेगवेगळा असू शकतो. सो त्यानुसार आपण आपलं डिफिकल्ट काम तर ठरवलेलं आहे. आता त्याच्या पुढची स्टेप काय आहे तर there are three D's of success in any field. कुठेही, तुमचं एज्युकेशनल फील्ड असू देत किंवा तुम्ही मोठे व्हाल, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जाल, तिथं तिथं देखील तुम्हाला यश मिळवण्यासाठी हे तीन डी हे नक्कीच उपयोगी पडणार आहेत. या तीन डीच्या बद्दल माहिती सांगण्याच्या आधी तुम्हाला आपल्या क्रॅश कोर्सबद्दलची माहिती कळालेली आहे का, जो एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे दहावीच्या स्टुडंटसाठी. या क्रॅश कोर्समध्ये सायन्स हा सब्जेक्ट तुम्हाला घ्यायचा असेल सायन्स घेऊ शकता, मॅथ्स घ्यायचा असेल मॅथ्स घेऊ शकता, सायन्स मॅथ्स घ्यायचा असेल तर दोन्ही घेऊ शकता. सो ह्या क्रॅश कोर्सबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जर तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची माहिती दिलेली आहे, ती एकदा वाचून घ्या. And also you can contact me any time related to that. पहिले दोन लेक्चर्स तुम्ही डेमो लेक्चर्स म्हणून अटेंड करू शकता. After that you can pay the fees. So हे तर झालं अबाउट क्रॅश कोर्स. नाईन्थ स्टँडर्डच्या स्टुडंटसाठी सुद्धा आपल्या सेकंड सेमिस्टरचे ॲडमिशन्स सुरू आहेत आणि त्याच्यावरती खूप मस्त असे डिस्काउंट तुम्हाला देणार आहे जर तुम्ही नववी आणि दहावी ह्या दोनही वर्षांचे ॲडमिशन्स एकत्र घेणार असाल तर. सो त्याचीही इन्क्वायरी तुम्ही करू शकता आणि लवकरात लवकर निर्णय घ्या. ऑनलाईन की ऑफलाईन कोणते क्लास बेटर हे तर आपण गेल्या व्हिडिओमध्ये हे सगळं डिस्कस केलेलं आहेच. सो ऑनलाईन क्लासेसचे आपल्या वेगळे काय फायदे आहेत हे मी इथं आत्ता नाही सांगणार. तुम्हाला नक्कीच माझ्याकडून पर्सनल गायडन्स जर मिळवायचं असेल तर तुम्ही नक्कीच हे ऑनलाईन क्लासेस एकदा डेमो लेक्चर्स अटेंड करून बघू शकता. आणि if you feel like taking admission then you are always welcome, any time welcome. So चला वळूयात आपल्या थ्री डीजकडे की जे तुम्हाला तुमच्या क्षेत्रामधल्या अत्युच्च शिखरापर्यंत नेऊन पोचवायला मदत करणार आहेत. त्यामधला सगळ्यात पहिला डी जो आहे तो आहे डिटर्मिन डिसिजन. डिसिजन म्हणजे काय, तर मला आता आता आपण आत्ता तुमच्या तुम्ही सगळे स्टुडंट्स आहात, सो ह्या दृष्टीनं मी हे तुम्हाला तीन डी कसे यूज करायचे ते सांगेन. तर आपलं एक डिसिजन घ्यायचं आहे की हां बाबा मला बोर्ड एक्झाम एवढ्या एवढ्या मार्कांनी क्रॅक करायची आहे. तुमच्या जो काही डिसिजन घेण्यामध्ये जितकी तुमची जास्त क्लॅरिटी असेल तितकं तुम्हाला यश मिळवण्यामध्ये ते तुम्हाला सोपं पडतं. रँडम नाही मला नव्वद ते पंच्याण्णव टक्के मार्क पाहिजेत, अहं स्पेसिफिक आकडा नव्वद की पंच्याण्णव की अठ्ठ्याण्णव की नव्याण्णव की शंभर what ever. हां, आणि आता हे तुम्ही तुमच्या मी जसं त्या व्हिडिओमध्ये बोललेले होते, प्रत्येकाची जी ॲबिलिटी असते, इंटेलेक्च्युअल ॲबिलिटी, त्याच्यावरून तुम्ही ते टार्गेट ठरवा की जे रिअल रिअलिस्टिक असेल आणि मग ते टार्गेट एक स्पेसिफिक आकडा ठरवून ठेवायचा की बाबा मला दहावीमध्ये एवढे एवढे मार्क पाडायचे आहेत. प्रत्येक सब्जेक्ट वाईज तुम्ही करू शकता, ऑल टुगेदर करू शकता. हा एकदा डिसिजन घेतला आपण. आता हा डिसिजन घेतल्यानंतर पुढ पुढं काय, मस्त मी दिवा स्वप्न बघत बसेन, वाव असं होईल तसं होईल, मला शंभर टक्के मार्क मिळाल तर किती छान, असं करून चालणार आहे का? नाही की नाही. ते शेख चिल्लीची गोष्ट तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, खयाल नुसतं सगळं खयाली पुलाव. तर तसं नाही करायचं आपल्याला. आपल्याला आता एकदा डिसिजन घेतला की वळायचं आपल्याला दुसऱ्या डीकडे, that is discipline. याच्यामध्ये आपल्याला मी जसं तुम्हाला आज किंवा मोस्टली उद्या मी जे तुम्हाला बोललेले होते की मी टाइम टेबल जे बनवले माझ्या मुलीसाठी, तर ते मी तुम्हाला शेअर करीन. सो ते एकदा तुम्ही रेफरन्ससाठी घेऊ शकता, सो that तुम्हाला अंदाज येईल तुमचं टाइम टेबल तुम्हाला कसं बनवायचं आहे. सो ते टाइम टेबल तुम्हाला प्रत्येक दिवसाचं बनवायचं आहे आणि नुसतं बनवायचं नाही तर ते शंभर टक्के फॉलो करायचं आहे, मग काही पण होऊ दे. दर आदल्या दिवशी रात्री झोपताना दुसऱ्या दिवशीचं तुमचं स्केड्यूल हे बनलेलं पाहिजे की मी सकाळी सात ते आठ ह्या वेळेत काय करणार आहे उद्या, न आठ ते नऊ या वेळेत काय करणार आहे, नऊ ते दहा या वेळेत काय करणार आहे, झोपणार किती वेळ आहे, सगळं सगळं स्केड्यूल तुमचं आदल्या दिवशी रात्री झोपताना रेडी हवंय आणि ते आहे तसंच्या तसं तुम्हाला ते फॉलो देखील करायचं आहे. सो त्या जे तुम्ही बनवलेलं स्केड्यूल आहे ते फॉलो करण्यात एक प्रकारचा डिसिप्लिन तुम्ही जेव्हा मेंटेन ठेवाल तर there are chances, म्हणजे चान्सेस मी असं म्हणत नाही, आत्तासुद्धा चमत्कार होऊ शकतात. अक्षरशः मी चमत्कार हा शब्द वापरत आहे because consistent वर्कने खूप मोठे मोठे, तुम्हाला माहितीच आहे, छोटं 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 अगदी एक थेंब पडत राहिला तरी दगडाला सुद्धा मोठा खड्डा पडतो. रोज एक थेंब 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 सतत त्या दगडावरती सेम जागी कंटिन्युअसली जर पडत राहिला तर बोर्ड क्या चीज है, बोर्डमध्ये तर आपण असे मार्क्स मिळवू. पण त्याला काय पाहिजे, एकतर डिसिजन घेतला पाहिजे प्रॉपर आणि त्या डिसिजन वाईज टाइम टेबल बनवून ते डिसिप्लिननं मेंटेन केलं पाहिजे. आणि ह्याच्यासाठीचा तिसरा डी आहे डिटर्मिनेशन. डिटर्मिनेशन म्हणजे काय, की मी हे काही होऊ देत, हे मी करणारच, हे ठाम निर्णय घेऊन त्याच्यावरती तुम्हाला पक्क धरून राहता आलं पाहिजे. काही पण होऊ दे, मग माझे मित्रमैत्रिणी तिथं मूवीला जाऊ देत किंवा घरी कोणी पाहुणे येऊ देत, काहीही झालं तरी माझं डिटर्मिनेशन काय आहे, काल मी जे डिसिप्लिन मेंटेन करायचं ठरवलेलं आहे ते मी आज कसंही झालं तरी मेंटेन करणार, मग काही पण होऊ दे. सो हे पहिले हे जे डिसिजन, डिसिप्लिन आणि डिटर्मिनेशन ह्या तीन डी जेव्हा तुम्ही फॉलो करता तर बोर्ड एक्झाम काय, तुम्ही आयुष्यातली कुठलीही एक्झाम ही इझिली क्रॅक करू शकता. एक लक्षात घ्या, जे सक्सेसफुल पीपल असतात ते काही वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते त्याच गोष्टी करतात, त्या फक्त वेगळ्या पद्धतीनं करतात आणि त्या वेगळ्या पद्धती ह्या तीन डीमध्ये असतात की कन्सिस्टंटली हार्डवर्क. एखादा स्टुडंट असा असतो की जो कधी हुशार खूप नसतो, परंतु त्याच्यामध्ये असणाऱ्या ह्या तीन डीजमुळं तो अगदी अत्युच्च शिखरापर्यंत, जसं मी तुम्हाला मगाशी बोलले, तर तो पोहोचू शकतो आणि तुम्ही देखील त्यातलेच एक होणार ह्यात मला अगदीच खात्री आहे, माझा विश्वास आहे. सो हे एक प्रकारचं ना मोटिवेशन खूप गरजेचं असतं आत्ताच्या काळात. सगळेच बसलेत अभ्यास करा रे, अभ्यास करा रे, पण मुलांची मानसिक स्थिती काय असते ॲज अ टीचर मला चांगलंच माहिती आहे. आणि I hope की तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओमुळं तुमची मानसिक स्थिती जरा बूस्टअप व्हायला नक्कीच मदत झाली असेल, कॉन्फिडन्स आला असेल. तर तुम्हाला मी लवकरच टाईमटेबल देखील शेअर करत आहे. प्रत्येकाचं टाईमटेबल वेगळं असणार आहे ऑब्व्हियसली, कारण तुमच्या शाळांच्या वेळा वेगळ्या असतात, तुमच्या क्लासेसच्या वेळा वेगळ्या असतात, प्रत्येकाचा सिलेबस थोडाफार कमी जास्त राहिलेला असतो. सो तुम्ही त्या फॉर्मॅटनुसार तुमचं तुमचं टाईमटेबल बनवून त्याला प्रॉपरली डिसिप्लिन ठेवून ते फॉलो करा, यश हे तुमचंच आहे. ठीक आहे. सो कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि तुम्हाला अजून काही याच्याशी रिलेटेड इन्फॉर्मेशन अजून हवी असेल तर तेही मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुमच्या त्या गरजा फुलफिल करेन ह्याची खात्री बाळगा. सो इथेच थांबूयात. Thank you.